द न्यू कॉलेज कोल्हापूरचा थरारक विजय, इंटर झोनल बास्केटबॉल स्पर्धेत अंतिम क्षणात बाजी मारली. शिवाजी विद्यापीठ आयोजित इंटर झोनल बास्केटबॉल स्पर्धेत द न्यू कॉलेज कोल्हापूर संघाने थरारक विजय मिळवला. नाईट कॉलेज कोल्हापूर यांच्या विरुद्धच्या अंतिम सामन्यात अखेरच्या 7 सेकंदात buzzer beater 3 point shot मारत खेळाडू कुणाल पाटील यांनी सामन्याचा निकाल बदलला आणि संघाला 66-64 असा अविस्मरणीय विजय मिळवून दिला. अत्यंत अतितटीय असलेल्या या सामन्यात दोन्ही संघांनी उत्कृष्ट तांत्रिक व कौशल्यपूर्ण खेळ सादर केला. विजयानंतर प्रशिक्षकांचे काटेकोर मार्गदर्शन आणि खेळाडूंचा परिश्रम संघाच्या यशामागील मुख्य कारण ठरले. या स्पर्धेत शहाजी छत्रपती महाविद्यालय पेठ वडगाव यांनी तिसरा क्रमांक पटकावून उल्लेखनीय कामगिरी केली. स्पर्धेच्या उत्तम नियोजनासाठी शिवाजी विद्यापीठ क्रीडा विभागातील प्राध्यापक वर्ग तसेच बास्केटबॉल असोसिएशन ऑफ कोल्हापूरच्या पंचाचे विशेष कौतुक करण्यात आले. त्यांनी सामन्याचे नियोजन, शिस्त आणि गुणवत्ता उत्तम राखली. बक्षीस वितरण कार्यक्रम शिवाजी विद्यापीठाचे क्रीडा संचालक प्राध्यापक डॉक्टर शरद बनसोडे, प्राध्यापक किरण पाटील, प्राध्यापक रोहन आडनाईक व प्राध्यापक दिगंबर पराकते यांच्या हस्ते पार पडला. तसेच या स्पर्धेसाठी कौन्सिल ऑफ एज्युकेशन यांनी आपले बास्केटबॉल मैदान उपलब्ध करून महत्त्वपूर्ण सहकार्य केले. Artha Rajya News मराठीकरिता स्पोर्ट्स विंग प्रतिनिधी राजेश भोसले.
Artha Rajya न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.